देवा तुकाराम पंढरीनाथ की जय. रामचंद्र भगवान की जय.
श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः. अति भयानक शर त्या पार्थी शर, वा जाऊन्या सत्वर परंद्र टाकावा.
टाकावा. वा. अशा स्वरूपाचा सोयरा आलाय तरी रावण महाराज त्याच्या पाया पडायचं, प्रार्थना करायला त्याला, तुवा जाऊनी सत्वर पर्वत चंद्र ठाकावा. तुम्ही जा डायरेक्ट पर्वतावर. आल्या आल्या काम सांगाले त्याला. पाया कोणाच्या कोण पडाले? राजा पडाला आलेल्या त्या का?
लवणादी
अडलेला नारायण. हा, कोणाच्या पाया पडाला ते येळ आल्यावर पडालाय तसा.
लवणादी सकळ समुद्र कुशदीप समग्र, लंघोन्या क्षीर समुद्र परंद्र ठाकावा.
अहो मला सप्त सागर वंडाळून तुम्हाला जायचं आहे. ज्या मोठाले पर्वताचा ते उल्लंघन करून फलाण्या पर्वतावर तुम्ही जा, तिथं बसा. ते सोयरा तिप्पट व्हायलाय. असलं कसलं वागणं हो मला याची रीत? हा, आल्यावर सोयऱ्याला चहा पिया, पाणी पिया, काय खाता काय पिता काय म्हणा. हे कुठे गेले की मला आल्या आल्या मला तिकडे जा म्हणाले कामावर. आम्हाला कसं म्हणजे आल्या आल्या माऊली देसाई यावं म्हणजे माऊली अगोदर जेवण नंतर सेवा करायला जा म्हणजे. पण तसं रावण म्हणणं आले.
तुझ नभ वेग गमन म्हणून आलो तुझ शरण.
वा वा.
तेथे गेला कपिनंदन त्यासी विघ्न करा.
करावे. महाराज, त्या काळनेमीला रावण म्हणते, तुझं नभोवेगी गमन म्हणून तुला आलो शरण. उगाच कोणाला शरण जाऊ नये, ज्यानं आपलं काम करते त्यालाच काम सांगा. रावण बी हुशार होता महाराज, म्हणून म्हणाला आहे तिथं हनुमंतराया गेलाय आणि त्याला विघ्न करायचं आहे. आता वाऱ्याच्याही पुढे वेग असणारा हनुमंतरायाचा, मग त्या वेगाला मागे टाकून जायचं असेल तर त्याच्यापेक्षा वेगवान पाहिजे. म्हणून त्या काळनेमीची विनंती करत आहे.
काळनेमी एके विनंती लक्ष्मण भरतीची शक्ती, उदया येता गभस्ती सौमित्र निश्चिती मरे.
मरेल. काळनेमी, एक माझी विनंती आहे. हो, लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे आणि दिवस निघाल्या निघाल्या त्यानं मरणार आहे. या सोयऱ्याला काहीच माहित नाही. दारात आलेल्या काळनेमीला दिप्पत झाले ते उगा ऐकायला विचार काय करते, काय सांगायला म्हणायला जावं तर राजा होय. हा, मिया बोले दाढी आणि राजा बोले दळ हाले. राजाचं ऐकावंच लागते महाराज.
या लागी वायुनंदन करोनी सवेग उड्डाण.
वा वा.
ते औषध आणून सोय लक्ष्मण उठविला.
असा विश्वास पाहिजे महाराज. आपल्या विरुद्ध प्रतिस्पर्ध्याला सुद्धा आपली धसकी असावी, आपला विश्वास असावा. रावण म्हणाला, म्हणे गेली या कपिंद्र मारुती तिथे गेल्यावर नक्की हे कार्य करते, औषधी आणते, आणि त्यानं जर औषधी आणला तर म्हणले लक्ष्मणाला उठीते आणि मला कुटीते आणि सगळ्या लोकांना सकाळ काला वाटीते.
उदय न येता गबस्ती औषध आणून समजती, वाचवयानी चिंती प्रतीक्षा मारून करून गेला.
हा, प्रतिज्ञा करून गेला मला त्या मारुतीनं. ते मारुती काय या वाडीला काय मारुती म्हणल्याच्या नंतर ज्या मायने 60,000 वर्ष तप केलं ऋषिमुख पर्वतावर, अशा मायच्या पोटी जन्माला आलेला 11वा रुद्र अवतार हनुमंतराया आणि प्रतिज्ञा करून गेलाय. आता ती जाऊन सत्वड सवेचे आणि औषधी संभार. सुमित्राला आताच्या आता उठी दोन प्रतिज्ञा करून गेलाय, नक्की ते प्रतिज्ञा खरी करते.
तत्काळ औषध आणून आता जीवटेल लक्ष्मण, मग त्याशी झुंजल कोण राम लक्ष्मणा
आतुरबाई तत्काळ आणून या हनुमंतराया जाऊन औषधी आणतात, लक्ष्मणाला उठीला मग ते दोन्ही बंधू कसे आत आतुर बळी आत, त्याच्या बळाची तुलनाच करता येणार नाही. माहित आहे त्याला शास्त्रामध्ये सुद्धा म्हणलंय आतुर बळी वायुनंदन. बळियामध्ये हनुमंत महाराज, आता महाराज हनुमंत महाबळी दारी रावणाची जाळी, एवढं बळवंत हनुमंतराय आता आता तर मोठे झालेत, पण जन्मल्या जन्मल्याचा पराक्रम बघा. भूमंडळावर जन्म झाला आणि सूर्यमंडळाला उडाने गेली, जन्मताच बाळपणी गिळो पाहे वासरमणी, एवढा पराक्रमी हनुमंतराय आहे.
अति बळी हा वायुनंदन काळाना टोपे जाना, बलिष्ठ सकळ वानर गण त्याशी कोण झुंजे.
हो झुंजेला राम लक्ष्मण आतुर बळी आणि त्यांच्यापेक्षाही त्यांच्या सोबतच असणारा हनुमंतराय तो बी आतुर बळी. आणि एका परिसी एक वीर दांडगे याशी झुंजेल कोण? हा एकही पैलवान लहान नाही हो. हा महाराष्ट्र केसरी जिंकायचे पैलवान. आता चला
कपटे करुण्या ब्रह्मशक्ती अकराव्या उर्मिलापती, कार्य साधा हातू हाती उद्या गबस्ती न येता.
हा वा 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 नाही येता. आधीच म्हणतात पोलिसाला खोटं बोलत जाऊ पण वकिलाला खरं सांगत जाऊ. तसं ह्या काळनेमीला खरं सांगला रावणाने या वहीमध्ये. हे बघ काळनेमी कपटे करुणी हानिली अशी शक्ती. कशाला लक्ष्मणाला कपटच केलं ना, राम मेला राम मेला मुखाच्या अफवा उठवली, लक्ष्मणाचं लक्ष विचलित झालं आणि त्यावेळेस बाणाचा घात झालेला आहे. आता खरं खरं सांगणार आहे, म्हणजे हातून कपट.
कपटपणाने लक्ष्मणाला शक्ती मारलो आणि त्याला आकळीलो, पण त्याला वाचवण्यासाठी हनुमंत चलाय आणि त्याला न येऊ देण्याची तिथं रुकविण्यासाठी तुला पाठवालो.
चंद्रामृते सदा पूर्ण चंद्रांचल म्हणती म्हणून हेरी तो द्रोणारी जाण नाव्य ख्यात.
ते आलेल्या दारातला काय नाही, मी काहीच बोलला ना, उगाच ऐकायला. पहिले माणसं हुशार, समोरच्या माणसाचं बोलणं होईपर्यंत मध्ये पचपच बोलत नव्हते. हा, उग ऐकाले. त्या पर्वतावर औषधी आता बर काय मी पुसायला काय नाही, पण तू म्हणशील तिथं कशानं ते पर्वत म्हणताय काय, चंद्राचं अमृत पडलंय म्हणून त्याला चंद्राचल म्हणतात. येरी त्याचं नाव आहे, द्रोणाचा आकार असल्यामुळे त्याला द्रोणांचल म्हणतात. दोन नाव हात ध्यान ठेवा, नसता हे गाव होय की ते गाव होय की दोन नाव दिसाले असं म्हणून धोका खाशाल. दोन्ही नाव एकाच पर्वताचे होतं त्या पर्वताचे.
पावे चंद्रामृत अमृत संजीवनी त्याशी म्हणत औषधायशानंद पर्वत समस्त वर्तती.
म्हणत तिथं चंद्र अमृत रूपाला आलंय, त्या वेलीच्या रूपानं औषधीच्या रूपानं अमृत आलेलं आहे. आणि ती औषधी असणारी मला अतिशय मोलाची आहे, निर्जीव व्यक्तीला जिवंत करणारी, सजीव करणारी वस्तू आहे.
तेथे गेला कपिनंदन बहु माया करुणी आपण त्याशी करावा विघ्न सूर्योदयत जवन
न होय तिथं मारुती औषधी आणायला गेलेला आहे आणि त्याला गोवायचं काम तुमचं आहे. जोपर्यंत केलं दिवस निघणार नाही तोपर्यंत त्याला गोवा, आणि दिवस निघाला मग येऊ द्या की म्हणले. एक तर दिवस निघाला की औषधी गवसरणार नाही, जरी गवसले औषधी तर ते कामाला येणार नाही, कारण लक्ष्मण वाचणार नाही असं सांगू लागला रावण.
हेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कलाभरण सर्वांगी भस्म उधळण आसदन
वेशधारी असाधारण वेश, साधू वेश धरा, कसा जटा परिधान करा, वल्कला नेसा. आता महाराज वा म्हणाले तर आता व्हायलेले महाराज वेगळे, झालेले महाराज वेगळे, अंतकरणातले महाराज वेगळे, वरवर झालेले महाराज वेगळे. सांगायला टाइम नाही, या दोन वयावर 10-10 मिनिटं मी बोलता येते. महाराज महाराज ढंगेर महाराज वर म्हणाला त्याला.
आपवेश धरुणी पूर्ण करावया आश्रम निर्माण गोवावया कपिनंदन माया पण करा.
हो करावी. जगाला भुलविलं तर महाराज या महाराज आहे ना, चांगलं केलंय महाराजानं आणि धोका दिलाय जगाला महाराजानं, डुप्लिकेट महाराजानं. तसं डुप्लिकेट होय म्हणून राजा सांगालाय. आता ते राजा सांगालेत की सांगालेत काय सांगत असतील हो, काय सांगाव. असा तू महाराज होय, तिथं.
परिसर असा निर्माण कर की जेणेकरून पाहणाऱ्याला वाटावं हजारो वर्षाचा महात्मा इथं बसला की काय. पोट पाठीला गेलं पाहिजे, जटा वाढवल्या पाहिजे, हो बसायला वटा पाहिजे, हातामध्ये गांजाचा चुटा पाहिजे, डोक्याला जटा पाहिजे.
सुपक्क फळे सुतीळ तळ सुंदर वक्ष सुपरिमळ आपण धराव्या ती सुनीळ गोळांगुळ विगुंदया.
हो सुशील भूतावया अति सुशील धर. हा शीलपणानं वाघ तिथं गेल्यावर मचमच करू नको, बुक्कीलाच मारते ते पट्ट्या. हा असं सुशीलपणानं बसायचं की हातामध्ये जपमाळ घ्यायची, पाहणाऱ्याला वाटावं कुंभमेळ्यातला महाराज तवापासून तपाला बसले, 12 वर्ष झाले इथं झालं की काय असं वाटावं.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथेशी वर्णावी रघुनंदन ते नित्याशी सुख घन कपिनंदन विगुंदले.
कधीची वर्णावा गुंजेला. आता वानराची जात म्हणल्यावर त्याला झाडं पाहिजे, फळं पाहिजे, पाहिजे की नाही? मग फळाचे झाडं तिथं लाव, गोड फळ आणि सुंदर प्रकार तिथं पाणी पण असावं. त्यानंतर मारुती जेणेकरून तिथं गोवल गमल अशा प्रकारची युक्ती कर. मग कशाने हनुमंतराया गुंततील? खाण्यासाठी गुंतणारे होते काय? खाण्यासाठी गुंतणारे होते काय? हे नव्हतं महाराज.
अतीत करावे हनुमंता सुरस सांगावी रामकथा ते पडे कपिनाथा ते ते सर्वता करावे.
हा हे मेन आहे. करावी आवड जरा ज्याला ज्याची आहे ते जर प्राप्त झालं की ते माणूस तिथं थांबते. मग हनुमंतराय आवड कशाची आहे? प्रभू राम नामाची. आणि ते रामकथा तू सांगड्या सुरस सांगावी रामकथा. सुरस म्हणताना कशी होय महाराज? गोड गोड कथा सांगावं जेणेकरून की ऐकणाऱ्या माणसाला उल्हास वाटल, आनंद वाटल, अशा प्रकारचं गोड रामायण सांगावं. रावण सांगायला आतिथ्य कर हनुमंताशी. कोण सांगाले? रावण सांगायलाय काय नेमीला की तिथं जाय, तिथे येणाऱ्या मारुतीचं आतिथ्य कर. हे काय नेहमी म्हणाले, तुम्ही केल्या काय आतिथ्य? यालाच म्हणतात लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. उगाच लोकांना सांगायचं इथं बसून असं करावं तसं करावं, आपल्या घरी 12 गाड्या अंधार.
येथे महासुर राक्षसी प्राणी मात्रास ग्रासी आपशी साधावी आयशी ते कपिलाती ते गिळी.
हो अशी युक्ती कर. जमलं तेव्हा तिथं जमलं, जमना गेलं तर म्हणजे मग तिच्या तळ्यामध्ये पाणी प्यायला पाजव, जेणेकरून मारुतीला तिने तिथे गिळून घेईल, असं कार्य कर.
औषधी समीप सत्वर दळे संपूर्ण सोवर सुंदर कमळी मनोहर ते ते कपिंद्र गोवा.
गोवाय असा आश्रम निर्माण कर. आश्रमाच्या जवळ एक तळ निर्माण कर आणि त्या तळ्याच्या जवळ असणाऱ्या म्हणजे फळाचे, फुलाचे, पुष्पाचे असे झाडं लाव, जेणेकरून मारुतीचं मन तिथं गुंतल, राहावं वाटल, थांबावं वाटल, अशा प्रकारचा परिसर निर्माण कर, अशी हुशारी काळनेमीला रावण महाराज सांगू लागले. काळनेमी ऐकू लागले. आता इथून पुढची कथा इथून पुढचे वाचक सूचक करतील. आमची या वहीवर सेवा झालेली आहे. बोला पुंडलिक श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ राजा रामचंद्र भगवान शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
की जय.